आज आपण झटपट होणारी ज्वारीच्या पिठाची धिरडी कशी करायची ते बघणार आहोत. सकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता, रात्रीच्या जेवणामध्ये करू शकता. अतिशय चवीला सुंदर होतात, जाळीदार होतात, खमंग खुसखुशीत होतात. तर ही ज्वारीच्या पिठाची धिरडी कशी करायची त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त खमंग खुसखुशीत आणि त्याचप्रमाणे जाळीदार आणि कुरकुरीत असे ज्वारीच्या पिठाचे धिरडे कसे करायचे ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. तर चला ज्वारीच्या पिठाचे धिरडे कसे करायचे पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
ज्वारीच्या पिठाची धिरडी तयार करण्यासाठी साधारण अर्धा कप इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे एका बोलमध्ये. यामध्ये 1 चमचा आपल्याला तांदूळाची पिठी किंवा तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे मस्त. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची. त्यानंतर अर्धा चमचा साधारण जिरे घालायचे, पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर अर्धा चमचा धने जिरे पूड किंवा धने पूड जिरे पूड घालायची. त्यानंतर इथे एक लाल मिरची मी घेतलेली आहे, तर ही लाल मिरची घालायची आहे. तुम्ही हिरवी मिरची जरी घातली तरीसुद्धा चालू शकतं. भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची मस्त. आता हे सर्व घालून झालं की चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आधी. आणि आता गरजेनुसार ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसंच पाणी घालायचं आणि सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. पिठाच्या गुठळ्या अजिबातही होऊ द्यायच्या नाहीत. हे बघा, अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मला अजून पाण्याची गरज लागणार आहे, तर मी पाणी वाढवून घेतेय. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. तर बघू शकाल इथे तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी, पोरिंग कन्सिस्टन्सी असली पाहिजे इतपत आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. बघू शकाल इथे तुम्ही. आता यावरती झाकण ठेवूयात आणि साधारण 10 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. तर साधारण 10 मिनिटं मी हे बॅटर रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं होतं. आता चेक करूयात आपण. थोडंसं मला आता हे घट्ट वाटतंय, थोडं दाटसर झालेलं आहे. तर यामध्ये थोडंसं पाणी, साधारण 1 ते 2 टेबलस्पून पाणी मी यामध्ये घालून घेतेय. व्यवस्थित आता पोरिंग कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर धिरडी करायला घेऊयात. तर गॅसवरती एक तवा गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे. तवा व्यवस्थित गरम करून घ्यायचा आधी. त्यानंतर अर्धा पळी तेल घालायचं, व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं.
आणि हे जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे हे बुडापासून सुरुवातीला ढवळून घ्यायचं आहे, कारण पीठ खालती जाण्याची किंवा खालती जाऊन बसण्याची शक्यता असते. तर आता ढवळून घेतलं की तव्याच्या कडेने आपल्याला हे सोडून घ्यायचं आहे. सुरुवातीला कडेने सोडायचं, नंतर मग मधल्या साईडला आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे, कारण कडेला तव्याची हीट कमी असते आणि मध्यभागी जास्ती असते, म्हणून सुरुवातीला साईडनी सोडून घ्यायचं, कडेनी सोडून घ्यायचं आणि नंतर मध्यभागी हे बॅटर घालून घ्यायचं. मस्त काय सुरेख जाळी पडतीये बघू शकाल इथे तुम्ही. म्हणूनच तवा गरम असणं अतिशय गरजेचं आहे. तवा गरम असेल तरच धिरड्यांना जाळी छान पडते. आता कडेनी थोडंसं तेल सोडून घेऊयात व्यवस्थित आणि एक साईड व्यवस्थित भाजून घेऊयात. तर साधारण 1 मिनटं एक साईड छान भाजून घेतली की पलटवून घेऊयात. आहा, काय सुरेख कलर आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही. मस्त जाळीदार झालेला आहे आणि खरपूस भाजल्या गेलेला आहे. आता दुसरी साईडसुद्धा व्यवस्थित शेकून घ्यायची. दुसरी साईड शेकून झाली की पलटवून घेऊयात परत. मस्त दोन्ही साईडनी हे धिरडं आपण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता एका अशा पद्धतीच्या जाळीवरती हे धिरडं काढून घेऊयात, जेणेकरून ते सॉगी होणार नाही, त्याला सगळीकडून हवा लागली जाईल. आता अजून एक तुम्हाला धिरडे इथे मी करून दाखवतीये. अर्धा पळी तेल घालायचं तव्यामध्ये, परत स्प्रेड करून घ्यायचं व्यवस्थित, बॅटर ढवळून घ्यायचं आणि तव्याच्या कडेने सोडून घ्यायचं आणि नंतर मग मध्यभागी सोडून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने मस्त कडेने थोडंसं तेल सोडून घेऊयात. एक साईड व्यवस्थित भाजून घेऊयात. एक साईड आता व्यवस्थित भाजून झाली की परत एकदा पलटवून घ्यायचं. काय सुरेख कलर आलेला आहे बघू शकाल इथे तुम्ही आणि जाळीदार झालेला आहे. आता दोन्ही साईडनी सुद्धा खरपूस हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडनी हे धिरडं सुद्धा आपण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. गॅस मी मीडियम आचेवरच ठेवलेला आहे. मस्त आता हे धिरडं सुद्धा भाजून झालं की जाळीवरती काढून घेऊयात, जेणेकरून ते सॉगी होणार नाही, त्याला सगळीकडून हवा लागली जाईल. मस्त तर इथे आपले मस्त असे ज्वारीचे धिरडे बनवून तयार आहेत. काय सुरेख दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही, जाळी बघू शकाल, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि चवीला अतिशय सुंदर लागतात. तर अशा पद्धतीने इथे हे ज्वारीचे धिरडे आपले बनवून तयार आहेत. तर मी हे दह्यासोबत सर्व केलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बॅटरमध्येच दही घालून घेतलं तरीसुद्धा चालू शकतं, पण मी दह्यासोबत सर्व केलेले आहेत म्हणून बॅटरमध्ये दही घातलेलं नाही. तुम्हाला हवं असेल बॅटरमध्ये दही घातलं तरीसुद्धा चालू शकतं. जरूर करून बघा.
तर अशा पद्धतीने इथे आपले हे ज्वारीचे धिरडे बनवून तयार आहेत. अतिशय सुंदर होतात चवीला, दह्यासोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, अगदी झटपट बनवून तयार होतात. सकाळच्या नाश्त्याला, संध्याकाळच्या नाश्त्याला, इवन रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही ही धिरडी अगदीच करू शकता. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva'sRecipeMarathीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.